दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे यशोधरानगर हद्दीतील मेहंदीबाग अंडरब्रिजजवळ राहणारे फिर्यादी अक्रम खान मोहम्मद खान हे त्यांच्या राहत्या घराला कुलूप लावून परिवारासह त्यांच्या सासरी जालना येथे गेले असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या घराचे मुख्यदाराचे कळीकोंडा व कुलूप तोडून घरात प्रवेश करून बेडरूममधील लाकडी अलमारीतील सोन्या चांदीचे दागिने व नगदी 2 लक्ष रुपये असा एकूण अंदाजे 2,46,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने यशोधरानगर पोलीस ठाणे येथे दिली असता फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्ह्याचे समांतर तपासात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 3चे अधिकारी व अंमलदार यांनी खात्रीशीर गुप्त माहितीवरून व तांत्रिक तपास करून एका विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेऊन त्यास सखोल विचारपूस केली असता त्याने त्याच्या साथीदार यश उर्फ धम्मदीप गोपाल उईके याच्यासह मिळून चोरी केल्याची कबुली दिली. तसेच पोलीस ठाणे इमामबाडा हद्दीतून होंडा शाईन टू व्हीलर गाडी, पोलीस ठाणे कन्हान हद्दीत हिमांशू मोबाईल शॉप, साई पान पॅलेस, अमन पान पॅलेस व धानवी पान पॅलेस येथे चोरी केल्याची कबुली दिली. तसेच पोलीस ठाणे सावनेर येथील राजकमल चौक येथे चोरी केली. तसेच पोलीस ठाणे उमरेड हद्दीत जनगाडे शाळेजवळ इतवारी पेठ व कोठारी लेआउट येथे घरफोडी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपी विक्की उर्फ बिट्टू योगेश डेहरिया व पियुष उर्फ गट्टू दीपक निमजे या दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन आरोपीच्या ताब्यातून 2 दुचाकी, मोबाईल फोन व रोख असा एकूण 3,66,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पुढील तपास सुरू आहे.